Mahad तालुक्यातील खरवली जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अन्य पक्षांच्या प्रचारापेक्षा प्रचारात आघाडी घेतली असून त्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पारडे जड असल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे. महाड तालुक्यातील चोपन्न कुमारी निकिता दत्ता सुतार या जिल्हा परिषदेच्या उमेदवार तर एकशे आठ खरवली पंचायत समिती गणातून नेहा नितेश उर्फ बाळा सपकाळ या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत असून या मतदारसंघात शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी तुल्यबळ लढत होणार आहे. राज्याचे फलोत्पादन मंत्री भरत मारुती गोगावले यांचे निवासस्थान याच जिल्हा परिषद गटात मोडत असून खरवली ग्रामपंचायत निवडणुकीत देखील राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवसेना शिंदे गटाला धोबी पछाड करत खरवली ग्रामपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवलाय. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी थेट लढत या मतदारसंघात होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं कोणताही गाजावाजा न करता संयमी पद्धतीनं खरवली जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामध्ये प्रचार चालू असताना देखील या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडी घेतल्याचं चित्र पाहण्यास मिळत आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये आणि पंचायत समिती गणामध्ये मागील वर्षभरापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या मतांपेक्षा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवारांना मतांची आघाडी मोठ्या प्रमाणावर मिळण्याचे संकेत मतदारांकडूनच देण्याचे मनोमन ठरवल्याने या मतदारसंघात जिल्हा परिषदेच्या उमेदवार कुमारी निकिता दत्ता सुतार, पंचायत समितीचे उमेदवार नेहा नितेश उर्फ बाळा सकपाळ यांचे पारडे जड असल्याचे चित्र प्रचारादरम्यान पाहण्यास मिळत आहे.
राष्ट्रवादी पक्षाकडनं अ, कोणत्या प्रकारची मिरवणूक किंवा अशा लाऊडस्पीकर लावून सभा वगैरे न घेता आम्ही आमचे कार्यकर्ते मुळात अ, मूळ अ, क- काँग्रेस विचारसरणीचे आणि राष्ट्रवादीचा अ, पाठिंबा असलेली लोक सर्व असल्यामुळे आम्ही अ, आमचे जे उमेदवार आहेत अ, क- सुतार मॅडम आणि हे अ, सकपाल मॅडम यांना भरघोस मतांनी निवडून देऊ, तशा पद्धतीचं आमचं काम चालू आहे. आणि आमच्या पक्षासमोर मोठी दुर्दैवी घटना घडल्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टी संयमाने आणि पुढचं विजन आमचं लोकांपर्यंत पोहोचवलंय, त्यामुळे आम्ही यश यश आम्हाला निश्चित मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. सर्वांना सम- समान संधी देऊन समान विकास सगळीकडे केला पाहिजे. त्यांनी निवडून आल्यानंतर ते जनतेचे सगळ्या सगळ्या जनतेचे ते उमेदवार असतील, प्रतिनिधी असतील, त्यांनी कुठलाही भेदभाव न करता आणि कुठलेही अ, हे न करता सा- पक्षासाठी अ, समर्पित होऊन काम करावं हीच अपेक्षा आहे.
JAGRUT Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.